नमस्कार मी पंजाब डक हवामान अभ्यासक मुक्कम पोस्ट कुगळी धामगाव तालुका जिल्हा जिल्हापूर्वी आज आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस आजपासून तर खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे कारण की राज्यामध्ये काय झालं की गरमी खूप वाढली उष्णता वाढली त्याच्यामुळे खास करून आता नेमक्या शेतकऱ्याचं कांदा काढणी चालू आहे हरभरा काढणे चालू आहे गहू काढणी चालू आहे बाग देखील चालू आहे म्हणून खास करून हे अवकाळीचा एक अंदाज शेतकऱ्यासाठी देण्यात देण्यात येत आहे आज आहे सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस तर शेतकऱ्याला सांगू इच्छितो एकोणतीस मार्च वीस एकोणतीस मार्च एक तीस मार्च आणि एकतीस मार्च दरम्यान राज्यामध्ये पूर्वी दर्भ पश्चिमी दर्भ मराठवाड्यामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये विखुरलेले स्वरूपाचा एक अवके पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा सर्व दूर पडणार नाही फक्त विखुरलेल्या स्वरूपात जिल्ह्यातल्या कुठंतरी पाच सात ठिकाणी जिल्ह्यात पडू शकतो म्हणून हा अंदाज विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष द्यायचा एकोणतीस मार्च तीस मार्च आणि एकतीस मार्च दरम्यान कोकणपट्टी दरम्यान देखील थोड्या काही काही भागामध्ये पाऊस असणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा उत्तर महाराष्ट्रात देखील एक दोन दहा बारा ठिकाणी सुद्धा पाऊस येऊ शकतो अवकाळीचा सर्व दूर नाही म्हणून एवढं घाबरायची काही कारण नाही मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस येणार आहे कुरलेला स्वरूपाचा असणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी देखील लक्षात घ्यायचं की परभणी जिल्हा झालं बीड जिल्हा झालं उस्मानाबाद तर शेतीनंतर लातूर जिल्ह्यामध्ये सर्व दूर पडणार नाही जिल्ह्यात वगैरे दहा बारा एखाद्या दहा बारा ठिकाणी पाऊस पडेल म्हणून हा अंदाज लाख घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात थोडं पावसाचं प्रमाण जास्त राहणार आहे पण खास करून पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांनी ज्यांचा कांदा काढणी चालू त्यांनी जवळ काळजी घ्यायची कारण की पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामधल्या जिल्ह्यामध्ये थोडंच जास्त प्रमाणात पावसाचं अवकाळी पाऊस असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण राज्यात हा सरोदूर म्हणजे सरोदूर पाऊस पडणारच नाही फक्त विखुरलेल्या स्वरूपात म्हणून हा अंदाज लक्षात तरी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आता नेमका का का आता, गर गर आता गन, कांदा काढणी चालू होणार आहे म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं आता हे मार्च मार्च महिने म्हणजे आता मार्च आहे म्हणजे बँकेचं मार्च एंड असते म्हणून हे लक्षात घेतलं पण आता जे एप्रिल महिना लागेल तर ज्यांचा कांदा काढणी चालू आहे तर त्या शेतकऱ्यांनी काय करा पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये सहा सात आठ दरम्यान परत एक अवकाळीचं पाऊस असणार आहे पण तो ह्या पावसापेक्षा थोडं त्याचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हांदा लक्ष द्यायचा त्याचा मेसेज नंतर देण्यात ते पण तरुण परंतु शेतकऱ्यांनी एक माहीत असावं म्हणून राज्यात पाच एप्रिलच्या अगोदर तुम्ही तुमचा कांदा झाकून ठेवा हे हो। देखील सगळ्यांना लक्ष द्यायचं पण आता हे जे उद्या एकोणतीस तीस, तीस